आपण वेगवेगळ्या सीझननुसार वेगवेगळी मासेमारी दाखवत असतो. आज तुम्हाला बघायला मिळणार आहे शिंगाळ्यांचे मासेमारी. हा बघा, पहिली शिंगाली आली, एक शेवण आलाय आणि एक तांब आले. नमस्कार मंडळी, तर मी समीर बडी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर म्हणजे आपल्या तीन शिंगासाठी जाळ टाकल्यात, त्याच पावसासाठी चाललेला आणि बघूया कशा प्रकारे शिंगाला लागणार झालेला नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघा भेटेल. आणि समुद्र सुद्धा खवलेला आहे. आज तुफानी फेसाळलेल्या लाटातून आज चाललेला आपण शिंगाची जाळी टाकलेली त्याच पावसासाठी. बघा समोरून कशा लाटा येतात त्या. चला त्याच लाटामध्ये आपण चाललो आता. आपण वेगवेगळ्या सीझननुसार वेगवेगळी मासेमारी दाखवत असतो. आज तुम्हाला बघायला मिळणार आहे शिंगाळ्यांचे मासेमारी. बघा पहिलीच कोलबी आली, सफेद कोलबी. पोंगरा झाले, पोंगरा शेंशा झाली. बघा दुसरी कोलबी आली.
दुसरा काय मावळा लागतच नाही जालीमध्ये आपल्याला. एक जाली पाळून झाली, शेंशा जाली टाकली होती ती, त्याच्यामध्ये बघा फक्त कोळब्या लागल्यात दोन, दुसरा काय मावळा लागलाय नाही. सफेद कोळबी बघा जिवंतच आहे. चला अजून दोन जाले पालवायच्या बाकी आहेत, तर त्यामध्ये बघूया जे काय भेटेल ते नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल, तर व्हिडिओ न स्किप करताना बघा. छोटा हेकरू आला एक, जवळजवळ जाळी संपायला आली आणि एक हेकरू आलाय. हे बघा शिंगाली बघा खराब झाली, पण काठी आली काठी. म्हणजे आपल्या दोन जाळे पाळून झाल्यात. आपल्या दोन जाळीमध्ये अजून सुद्धा एक एक सुद्धा शिंगाले बघायला भेटली नाही. एक लागली होती पण ती खराब झाली होती. बघा एक हेकरू लागलाय बघा आपल्या, पण दुसरी जाळी पाहिजे त्याच्यामध्ये, तर आपल्या तिसरी सुद्धा जाळी आलेली आहे. बघूया या जाळीमध्ये असणे काही शिंगाले ते. बघा एक शेवून आलं बघा आपल्याला. असं आपल्या शिंगाल तर नाही बघायला भेटत, पण बघा एक शेवून आलाय आणि एक तांब लागलेला आहे. एक शेवून आलाय आणि एक तांब आले. केरवलेली केरवली. हा बघा पहिली शिंगाली आली. हे बघा पहिली शिंगाली आली, ज्याच्यासाठी जाळ टाकला होता. पहिली शिंगाली बघा जिवंत शिंगाल लागलेली आहे. आणखीन एक शिंगाली आली, जिवंतच आहे पण. त्यामध्ये आपल्या तीन जाळी टाकल्या होत्या शिंगालांसाठी, त्याच पावलासाठी आलो होतो. आणि आपल्या पहिल्या दोन जाळीमध्ये मावळा नाही लागला, तिसऱ्या जाळीमध्ये लागले. आपल्या तिसऱ्या जाळीमध्ये शिंगाल्या बघायला भेट मिळाल्या आपल्याला. दोन शिंगाल लागल्या, एक शेवण लागला आणि हे हेकरू मासा लागला होता. बघा जिवंत शिंगाली आहे आणि एक आपला शेवण लागला होता बघा चांगल्या साईजचा.
चांगला आहे तसाच शेवून लागला होता बघा. तर मंडळी आपल्या आता होडीसुद्धा आपल्या खाडीमध्ये पोहोचलेले आहे. आणि बघा आपल्या होता तो आजचा मावरा. आज आपण शिंगाची जाळी टाकली होती, पावसासाठी गेलो होतो आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्या दोन शिंगा लागले बघा. आज आपला आजचा मावरा आणि एक शेवून होता, तो आपण बांधून ठेवलेला आहे. आपण नवीन नवीन हंगामानुसार नवीन नवीन मासे घेऊन येत असतो. आणि बघितलं असलं आज आपण शे शिंगासाठी जायला लागलो, त्याच पालासाठी गेलो होतो आणि त्याच्यामध्ये लागलेले शिंगाला तुम्ही बघितलं असाल. चला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब पण ठेवा. अशाच प्रकारचे नवीन नवीन मासे व्हिडिओ घेऊन असतो.